एखाद्या प्रकरणात पोलिसांना वेठीस धरून पोलीस स्टेशनला घेराव घालणे, पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांशी हुज्जत घालून आरोप करणे, यासोबतच कार्यतत्परता म्हणून पोलीस विभागात पारदर्शकता राहण्याकरता पोलीस महासंचालकांच्या आदेशावरून महाराष्ट्रातील सर्वच पोलीस स्टेशनमध्ये CCTV कॅमेरे लावण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. Amravati जिल्ह्यात आता CCTV लावण्याच्या मोहिमेला सुरुवात झाली आहे. CCTV camera लावण्याचा कंत्राट पुणे येथील सुजाता कॉम्प्युटर प्रायव्हेट लिमिटेडला मिळाला असून यात 20 कर्मचारी कामाला लागले आहेत. शहरातील वलगाव, कोल्हापुरी गेट, भातकुली, नांदगाव पेठ पोलीस स्टेशनमध्ये 12 CCTV कॅमेरे लावण्यात येणार आहे, तर इतर पोलीस स्टेशनमध्ये तब्बल 18 ते 20 कॅमेरे लावण्याची प्रक्रिया सुरुवात झाली आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनमधील पोलीस निरीक्षक कक्ष, प्रवेशद्वार, लॉकअप, पोलीस कक्ष, चार्ज रूम यासह अनेक ठिकाणी कॅमेरा लावण्यात येत आहे. पोलीस महिला कक्षासह विश्रांती कक्ष वगळता इतर सर्व कक्षांमध्ये कॅमेरा लावण्यात येत आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये कॅमेरा लावून त्याचे थेट नियंत्रण रेकॉर्ड पोलीस आयुक्तसह DG कार्यालयात राहणार आहे. या CCTV कॅमेऱ्याचा ऑडिओ नसून व्हिडिओ आता थेट वरिष्ठ मुख्य कार्यालयातून होणाऱ्या हालचाली पाहता येणार आहे. यामुळे CCTV कॅमेरामुळे पोलीस स्टेशनमधील कार्यप्रणालीवर पारदर्शकता राहील. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.